श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्यामुखी वेद बोलवले त्या रेड्याची समाधी यात्रा उत्साहास पुणे जिल्ह्यातील आळे संतवाडी या ठिकाणी सुरुवात झाली असून रेडा समाधी दर्शनासाठी पालख्या दाखल होऊन लाखो भाविक समाधी दर्शन घेत नतमस्तक होत आहेत.
श्री ज्ञानेश्वर महाराज रेडा समाधी यात्रेस भाविकांची मांदियाळी. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्यामुखी वेद बोलवलं त्या रेड्याची समाधी यात्रा उत्सवास पुणे जिल्ह्यातील आळे संतवाडी इथं सुरू असून रेडा समाधी दर्शनासाठी पालख्या दाखल होऊन लाखो भाविक समाधी दर्शन घेत नतमस्तक झाले आहेत. आळे येथील रेडा समाधीचा यात्रा महोत्सवास शुक्रवार दिनांक तीन मे पासून प्रारंभ झालाय. देवस्थान ट्रस्टच्या वतीनं यात्रा महोत्सवात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यात्रा महोत्सवाची सुरुवात शुक्रवार दिनांक तीन मे रोजी भजन महोत्सवानं झाली. वैशिष्ट्य असं की बाकी यात्रांप्रमाणे ह्या यात्रेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम नसतात किंवा तमाशाचे कार्यक्रमसुद्धा नसतात किंवा बैलगाडा शर्यतीही नसतात. ही यात्रा पूर्णपणे धार्मिक धर्तीवर आयोजन केलं जातं. या यात्रेमध्ये प्रापंचिक सर्व घरगत घरगुती वस्तू, कपडे यांचे विविध पाल, रेवड्या, शेव, भेळ, वडापाव, विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, कलिंगडाचे स्टॉल्स, आईस्क्रीम, थंड शीतपेय याचे स्टॉल्स असतात. त्यावर यात्रेत येणाऱ्या यात्रेकरूंची मांदियाळी असते. लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत आकर्षण असलेले विविध पाळणे, मनोरंजनाचे विविध कार्यक्रम, मिनी सर्कस, मौत का कुवा असे विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं असतं. पुणे, मुंबई, Nashik येथे व्य नोकरी व्यवसायानिमित्त स्थित असलेले मंडळी आपल्या संपूर्ण परिवारासह यात्रेचा आनंद लुटण्यासाठी हजर असतात. त्यामुळं यात्रोत्सवास मोठी गर्दी असते. प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Nashik.